समृद्धी महामार्गाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांनी आज Mumbai मध्ये शरद पवारांची भेट घेतली. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या शरद पवारांसमोर मांडलेल्या आहेत. शेतकऱ्यांची या महामार्गाला संमती नसून सरकार शेतकऱ्यांचा आवाज दाबत असल्याचं शरद शेतकऱ्यांनी पवारांना सांगितलेलं आहे. यावेळी शरद पवारांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं आश्वासन दिलंय.
पवार साहेबांनी महाराष्ट्रात जे जे काही गुन्हे दाखल झालेत त्यांच्या संदर्भात आम्हाला बोलवलं आणि आमची पूर्ण कैफियत ऐकून घेतली आणि जरी सरकार किती बळाचा वापर करीत असले तरी शेतकऱ्यांनो ठाम राहा, मी तुमच्या पाठीशी आहे असं आम्हाला साहेबांनी सांगितलं. आणि पवार साहेबांनी लवकरच संपूर्ण महाराष्ट्रातील बाधित शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळ किंवा प्रमुख नेत्यांशी चर्चा करून या संदर्भात लवकरच तोडगा काढून सरकारवर शेतकऱ्यांच्या दबावाचा गट निर्माण करण्यासाठी पुढाकार घेणार असल्याचं सांगितलं.